भेटलं का आई सिंग? नाही हो पुष्पा, भेटलंच नाही बापा, होतच नाही तिथं. नेलं असन पोलिसांना, तिले पकडल्यावर, ते चोराईले पकडल्यावर पोलिसानं त्याचा अड्डा पाहिला असन आणि पोलिसाईले दिसलं असन तर मग नेलं असन पोलिसांना, केलं असन जप्त, ठेवलं असन ठाण्यामध्ये. हो तसंच काही असन पुष्पा, तसंच काही असन, पोलिसांनाच नेलं असन म्हणून तर बाकीचं सामान नाही नेलं पोलिसांना. ते चिल्लर चाललं ते आमचे भांडे कुंडे चोरले होते ते तसंच आहे, ते शिंगच घेऊन गेले. ते सामानाचं काय करतील पोलीस? जे महत्वाचं आहे, जे किमती आहे तेच नेतील ना पोलीस. आहे गंज गुंज नेऊन काय करतील? हो बरोबर आहे, हे जनावराचं शिंग होय ना, हे जनावराचं कोणतंही सामान किमती राहते त्याच्यासाठी, त्यानं फॉरेस्ट ऑफिस मध्ये जमा केलं असं नाही? हो आई बरोबर आहे, फॉरेस्ट ऑफिस मध्ये जमा केलं असं त्यानं. फालतूच जाणं झालं मग तुमचं आई, जाणं नाही येणं झालं, काही काम ना धाम. मन तर निघालं माया, माय मन तर निघालं त्याच्यातून, नाही तर त्याच्यात त्याच्यात मन राहिलं असतं. माय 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 सिंग आहे तिथं, माय माय सिंग आहे तिथं, आणलं असतं आणलं असतं असं मन राहिलं असतं ना माय. आता मन निघालं, जाऊ दे, गेलं तर गेलं, आता मन निघून गेलं माय. ते गेली ना बरंच झालं, मन निघून गेलं. मन निघणं महत्वाचं आहे पुष्पा, कोणत्याही गोष्टीतून कोणत्याही वस्तूतून. मन त्याच्यातल्या त्याच्यात राहिलं ना तर कुठंच गमत नाही. माय मन निघलं तर ते चांगलं झालं. हो बरोबर आहे आई, बरोबर आहे, मन निघून गेलं ना तर बरं. चला तर मी कनी ते भांडे कुंडे आणले म्या तिथून, तर नेऊन देतो ते मुन्नीचे, तिचे तिले नेऊन देतो. हो काय चोरले होते ते ठेवायला आणले का तुम्ही? हो आमची भाजी ना पोया चोरल्या होत्या ते ना भांड्यासहित, त्या घेऊन आले मग ते भांडे, ते मुन्नीचे होय देऊन देतो तिले. हो देऊन द्या आई. तुम्हाला तर दिसतच नाही हो.
कुठं चालली आता? चालू ना आता जंगलातून, आता आता वाळ ना, आता भूक लागली ना, आता आता कुठं चालली तू तिकडे?
मी ते गंज गिंज देऊन येतो ना तिचे तिले, घरी कायले ठेवू आता, देऊन देतो तिचे तिले. तुम्ही हात पाय धुवून बसा, भात येतो मी, मग वाढतो तुम्हाला देतो मी बी जेवतो.
लवकर येशील का बस गेली तिकडे तिकडे चटशील गोष्टी करत, मला इथं बसून ठेवशील दिवसभर.
दिवसभर गोष्टी करून काय हो? काही मी गोष्टी नाही करत ना काही नाही, जातो ना येतो, तिले देतो आणि भात येतो. तुम्ही हात पाय धुवून बसा तर खरी, लवकर येतो मी.
ये मग लवकर देऊन, नाही तर मग देजो बातमंदी. आता जेवण घेऊन करून घे, मला देऊन दे, बातमंदी जातो देऊन देजो आरामाना.
नाही ते आताच आताच बरं लागते, आताच नेऊन देतो, इकडे तिकडे होईन अजून ते गंज, नेऊन देऊन देतो तिले. काय मी काय घासत बसू काय घरी? देऊन देतो, आली म्हणून जंगलातून घे म्हणून डायरेक्ट घरी आली, नेऊन देऊन देतो तिले. तुम्ही बसा ना हात पाय धुवून, भात येतो मी घेऊन ना. आहेस किती दूर?
दे नेऊन जाय. या कोणतीही गोष्ट तू मनात घेतली का ते पुरी केल्याशिवाय मागं नाही हटत तू. दे पहिले ते गंजच नेऊन दे, जा बसतो मी.
बापा काय होय गंगा, कटोरेच हाती आले ना तू आता? मा हाती नाही आले हो हे कटोरे. इंदिरा तू बी कधी कधी लयच बोलतो बा. हे मुन्नीचे होय, हे मुन्नीचे कटोरे. <laughs> मुन्नीचे कटोरे तुझ्या हाती कसे बा? हा? तिने तुझ्या हाती कसे दिले तिचे कटोरे?
तू बी लय मजाक करतो बा इंदिरा, कुठचा अर्थ कुठं लावतो. ये त्या बहिणीच्या अड्ड्यावरून आणली मी, गेलतो ना आम्ही दोघं दोघं नवरा बायको सिंग आणाले, हे कटोरे भेटले, हे घेऊन आली. मुन्नीच्याच होय ना, देतो तिच्या तिने नेऊन. हो हो हे घे मुन्नीच्याच. भेटलं का मग सिंग? अमाय होतच नाही तिथं सिंग, खोटे बोलले तुझी बहीण. खोललेच भल्लेच खोटा दे, कुठं सिंग न गिंग होतं लागत आचकड कुचकड बुटन हे बाटल्या न फुटल्या हे लय सारं आहे तिथं, आपण सिंग नव्हतं. हा तर लबाडच आहे ते, लोफर आहे ते, डाकू आहे ते डाकू. ते काय खरी बोलन काय? तू तिची खरी मानली तिची गोष्ट आणि गेली जंगलामध्ये आम्हाला. पण सुधराले पाहिजे बापा डायनानं, इंदिरा सुधराले पाहिजे. कधीपर्यंत अशी डाकू बनून राहीन होते? हा नाही इंदिरा पोलीस स्टेशन मध्ये, पोलीस स्टेशन मध्ये पोलीस लोक सोडते काय? हा कुठे चोरी केली का बात पकडते ना, सुधरले पाहिजे बापा. आता तिच्या भाग्यावर आहे बापा, तिचं नशीब, सुधरायचं असेल तर सुधरा, नाही तर राहील तशीच ठाण्यात पडली. चल बापा इंदिरा, तू ठेल्यावर चालली काय? हा ठेल्यावर चालली बाबा ते. हा रमा गेली समोर, मी चालली मांग मांग. हो जाय तू तुझ्या ठेल्यावर जाय, मी जातो बापा. रमेशचे बाबा बसले आहे घरी जेवाले म्हणते, मी इले पटकन देऊन येतो आणि जातो मी बी घरी.
माय गंगा काहून हो, काहून हो अशी कटोरी घेऊन आली मा समोर हो? हा काय झालं हो तुला? तब्येत गी चांगली आहे ना सगळ्याच्या? हा अन ते त्यांना त्यांची तब्येत घे.
एवढी केविल वाण्यावानी नको बोलू मा संग. मी काय कटोरे घेऊन त्या घरी मागायला नाही आले, हे तुझेच कटोरे होय, तुझेच कटोरे तू ओळखत नाही काय?
माये हे कटोरे माये मग टोपाशी कसे हो?
जंगलातून आणली मी, ते डायनाच्या अड्ड्यावरून आणली मी. गेलतो आम्ही दोघे जण. तुले तर चाल म्हणत आली नाही तू, मग मी रमेशच्या बाबालाच घेऊन गेली होती. चला म्हटलं तुम्हीच मायसिंग आणून घेऊ म्हटलं, तर गेली होती. मग आम्ही दोघंच गेलो होतो, घेऊन आले बापा तू ये बी. तुला चाल म्हणलं तर नाही, मी नाही येत बापा म्हणत होती जड कुकड्यावानी. घे आणून दिली तुझ्या कटोरे बी मी तिच्या अड्ड्याहून.
माय किती खराब केले हो हे कटोरे.
हो तर तिथं धूळ खात पडले होते ना, का धुवाले होतं का तिथं कोणी? ते कटोरे धुवून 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 ठेवून घे धर.
भेटलं का हो मग शिंग? भेटलं भेटलं असं नाही?
भेटलंच नाही, जाणं नाही येणंच झालं आमचं.
हो अम्माय मग पोलिसाईनं पकडलं ना तर तिच्या अड्ड्याचा बी पत्ता लावला असन, आले असन तिच्या अड्ड्यावर पोलीस आणि घेऊन गेले असन पोलिसाईनं.
हो हो तसंच तसंच पोलिसांना नेलं असं, जाऊ दे नेऊ दे. <laughs> काय माय होतं ते, काय मी खरेदी केलं होतं? आता होतं हाय म्हणे ते तिथं का बा, तिथं पडून राहिल्यापेक्षा चला म्हणलं घेऊन येऊ. आता नेलं पोलिसांना तर राहू दे, जाऊ दे. तशी बी सरकारचीच अमानत होती ती.
हो ना, जाऊ दे, गेलं तर गेलं, आपलं होतं बी नाही.
बाबा वाढू काय जेवायचं?
येऊ दे ना बेटा, तुझ्या आईला येऊ दे, वाढते मग ते, तू आराम कर.
बाबा आई गावात गेल्या ना तर आईला टाइमच लागन, गोष्टी करत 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 कसा टाइम निघून जाते ना त्याच्या त्याला माहित नाही पडत. तुम्ही जेवून घ्या ना.
हो ते आहे बेटा, गावात गेली तर तिला टाईमचा काही पता चालत नाही. आण मग वाढ, जेवून घेतो.
जेव्हा बाबा मी इकडे जाऊ, मी काही लागलं तर आवाज द्या, मी पाणी आणतो.
हो हो बाई, मी आवाजच देतो मग काही लागलं मला तर. आण पाणी आण बेटा, जा लवकर येतो म्हणे. आणि पाय उशीरच होऊन राहिला ना तिले. हा म्हटलं तिले जेवण जेवण करून जाजो, ऐकतच नाही बायकोच, नाही ऐकत हे. काहीच नाही ऐकत हे माया, सगळं तिच्याच मनानं करते. जंगलात चालन जंगलात चालन, नेलं तिथं जंगलात दग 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 दग, काही भेटलंही नाही.
अमाय बसले काय हो जेवाले? आपल्या हातानं घेतलं काय?
सुनबाईनं दिलं वाढून. आणि तू तू राह ना तिकडेच गोष्टी करत, जातो ना येतो म्हणत होती, अर्धा घंटा लागला तुले गंजच नेऊन देवाले.
हा तर चालतच गेले ना मी, तर टाइम तर लागणच ना जरासं. मला काय जादू आहे काय इथून उपावली तर डायरेक्ट मुन्नीच्या घरी चालत चालत गेली तर तेवढा तर टाइम लागेलच. आणि मग ते भेटली अजून इंदिरा, तिच्या संग बोलली थोडं की अर्धाच घंटा लागला ना, अर्धा घंटा नाही थांबणं झालं का तुमच्या फोन सुनबाईले मागतलं जेवाले?
मी नाही मागितलं, सुनबाईच म्हणे बाबा बसले आहे म्हणे, आईले टाइम लागन म्हणे, देतो म्हणे जेवाले. म्हणलं दे बाई, दिलं तिनं, आता घे तू बी आणि बस इथं जेव. दिली गंज?
हो दिले बापा नेऊन तिचे तिले, काय करता ठेवून हे ढोबर. हॅलो बोल ना आई, काय करून राहिली म्हणतो? काय नाही बसली आहे, काय करन मी, काम तर करत नाही मी, माझी सासू करते सगळे काम, मी बसले आहे याले घेऊन मांडीवर. मांडीवरच नको ठेवत जाऊ नुसती त्याले, आता 1-1.25 महिना बसली राहशील मग तुला काम करा लागन, तर मग काम नाही करू देवा सांगतो. खाली ठेवत जाय त्याले, पाजलं का बस बेडवर, पाजलं का बेडवर, आदत नको लावू मांडीवर ठेवायची. नाही आई का मांडीवरच ठेवतो का त्याले? आता उठला होता, लढत होता तर जवळ घेतली, पेता पेता झोपला, त्या फोन आला तर राहिला मांडीवरचा मांडीवरच. बोल ना काय म्हणतो? म्हणतो बारसं काही करत त्याचं नाव ठेवणं, हा नाही तर वेळेवर काढा मग वेळेवरच फोन करून सांगशील काय उद्याचा बारसा आहे म्हणून, तर मग मी वेळेवर काय करन ना काय घेईन, 2 दिवसाच्या पहिले सांगतो मला. हा मी तयारी करून ठेवन मग पुरी, आणि मग मी बँकेतून बी सुट्टी काढून ठेवतो बरोबर 2 दिवसाची. आता मला माहित नाही आई, मा सासूच्या इकडे आहे ते सगळं, माझी सासू म्हणून तवा मा हातचं आहे काय मी म्हणून तवा, माझी सासू म्हणून तवा. विचार ना तर मग तुझ्या सासूले विचार बरं, शांताबाईले विचार काही करता म्हणा बारसं म्हणा आपल्या आपल्या बाबूचा, तसं मला सांग मग फोन करून ह्या ह्या दिवशी करतो बा बारसं. आई म्या विचारल्यापेक्षा तूच कर ना फोन, तूच विचार ना, मी विचारन तो बापा तू काहून विचारतो म्हणून, नाही तर म्हणून पाय म्हणून माझ्या सासू म्हणून पाय म्हणून, हिच्या आईनं म्हणलं म्हणून इले विचाराले तर मला विचारून राहिले म्हणून, तर तूच कर ना फोन त्याइले. तर तू नाही करू शकत का फोन? मला जशी बोलून राहिली तशी बोलून घे बाबा, 2-3 दिवसाच्या पहिले सांग जा बा असं म्हणून, तो जमन सोबन बी वाटन बी त्याइले एक बाय हा बा हाय त्याइले बी काळजी हाय, त्याइले बी आवड हाय असं वाटन. नाही तर काय असं वाटते काय का मला आवड नाही आहे तुझ्या लेकरायची तुई वाली, असं वाटते का तुझ्या सासूले सासऱ्याले ना जवायले? मला नाही माहित आता कसं वाटते कसं नाही, पण आई तू राहिली नाही ना तर माझी आजी सासू म्हणे ना, हा तर मला झोपली नव्हती मी, थोडेसे डोळे लावले होते, त्याला वाटलं असेल का झोपले, तर म्हणे मा सासूले बापा म्हणे तिची आई म्हणे एकुलती एक पोरगी असून म्हणे आली ना चालली गेली म्हणे, रातभर बी नाही राहिली म्हणे, रातभर बी नाही थांबली म्हणे, हा अशी म्हणे ना.
हो काय, तू आजी सासू म्हणे. आणि शांताबाई, शांताबाई काय म्हणे मग? मग आई काही नाही म्हणे. आई म्हणे मग काय आई म्हणे राहू दे ना म्हणे, नाही राहिले तर नाही राहिले म्हणे, आपण आहो ना म्हणे दोघी दोघी, म्हणून ते नाही राहिले म्हणे, अशी म्हणे माई सासू. समजून घेतलं पण माई आजी सासू अशी म्हणे. तर मग आता आता म्हणलं ना आजी सासू ना तसं, तर समोर झालं मा सासूले बी तसंच लागन ना मग. का बा खरंच आई यायले एकुलती एक पोरगी असून काळजी नाही, आवड नाही असं म्हणून म्हणतो. तू कर फोन, विचार काही करता बारसं, आम्हाला येवाले बरं होते असं तसं. आता की कोणी काही बी विचार करे हो बापा, हा दुसऱ्याचा विचार केल्यानं होईन काय? आ आम्हाला काय एकुलती एक पोरगी आहे तर काय आवड एकुलती एकच आहे, तो दोन्ही चारही सहाही राहिले असत्या तरी आवड राहिली असती. असं थोडी आहे एकुलती एक आहे म्हणून आवड करा आणि सहा आहे तर नाही करा. मग सहा राहिले असत्या ना तरी मी आवड केली असती. आवड कम नाही राहणार, आपल्या लेकराची आवड नाही राहत का? लग्न झाल्यावर बी आवड राहते. हा हाय हाय नाही तर काय तर आवड. पण आता माया ड्युटीच्या यानं मला काही तिथं थांबायला भेटलं नाही ना, होत्या ना दोघी दोघी, मग एवढ्या जणी काय करतं थांबून, म्हणून मी थांबले नाही. बरं ठीक आहे गौरी, आता शांताबाईलाच फोन करतो आणि विचारतो बारसं कधी करता. हो आई विचार, त्याला बी चांगलं वाटतं का बा करते नाही करते फोन असा. हो हो ठीक आहे, करतो आता मी त्या शांताबाईला फोन. हो कर आई, बाहेरच बसल्या आहे त्या, आराध्या बी आहे हॉलमध्ये सोफ्यावर. आजी बाबू लोटते, तुम्ही मारा त्याले. नाही बापा नाही नाही, मारा नाही लागत त्याले, लहान आहे तो, नाही मारू त्याले, भूक लागते का नाही म्हणून लढते तो. मग दूध देते ना आई तर मग नाही लढत ना, मग चुपचाप राहते. तू कशी भाता खात, वरण भाता खात मग चुपचाप राहतो, तसा तो दूध पेते मग चुपचाप राहते. मारा नाही लागत त्याले, लहान आहे. हं? वरण भाता नाही खात तो? नाही, त्याला दातच नाही आहे. तू पाहिली का, त्याला दात नाही आहे, तो वरण भात नाही खात, तो दूधच पिते. हा मारू नाही त्याले, हा कधी मारू नाही बाबा. हॅलो हॅलो शांताबाई, मी बोलून राहिली, गौरीची आई. हा हा बोला बोला सुशीलाबाई बोला, लय दिवसाच्या बाद फोन केला बापा. हा <laughs> मी म्हटलं का नातू झाला तर काही आनंद झाला का नाही झाला बापा तुम्हाला? हा नातू झाला, दवाखान्यातून पाहून गेल्या ना बस चुपचापच बसल्या, फोन नाही ना काय नाही. आनंद काऊन नाही होणार शांताबाई, काऊन आनंद नाही होणार? हा माय तर नातूच होय, मला काऊन आनंद नाही होणार? तुम्हाला जेवढा आनंद झाला ना शांताबाई तेवढाच आनंद मला बी झाला, मा नातू झाला मला तर. असं कसं म्हणता तुम्ही का आनंद झाला का नाही झाला? आता फोन नाही केला बा म्या, आता म्हणलं हाय तुम्ही सांभाळाले तर मी फोन करून कायले तुम्हाला डिस्टर्ब करू म्हटलं. आता तुम्हाला काम किती होत असन एकटी एकटी, आणि बाळंतिणीच्या घरी तर काम लयच वाढते, म्हणून मी काही फोन केली नाही. नाही तर आनंद झाला, आनंद बी भरपूर झाला मला बी. <laughs> मी सहजच बोलली सुशीलाबाई, आनंद काऊन नाही होणार, शेवटी तुमचा आहे ना तू, मा आहे ना तू, आनंद मले बी ना तुम्हाला बी. हा बोला, कसं काय आहे तब्येत पाणी भाऊची तुमची? चांगली आहे शांताबाई आमची तब्येत पाणी सगळेच चांगले आहे, तुमच्या सांगा.
इकडे बी सगळं ठीक आहे, चांगली आहे तब्येत पाणी. बरं shantabai, मी याच्यासाठी फोन केली, बारसं म्हणतो, बारसं काही करता तर ते सांगून द्या मला, 2-3 दिवसा अगोदर सांगजा म्हणतो. मग मला काय ऑफिसातून बँकेतून सुट्टी घेवायला बरं होते, आणि जे मला काही घेवायचं असलं काही घेवा काय तर मी घेऊन ठेवू शकतो. मग तुम्ही वेळेवर सांगता, कोणती बी काही बी वेळेवर सांगा तर मग दगदग होते मग माईवाली बी, मग सुट्टी भेटायला पाहत नाही मले. म्हणून मी फोन केली का काय करता बा बारसं, मला सांगून द्या दिवस तो. बारसं तर सुशीलाबाई, बारसं आता 12 दिवसावर, बारसं 12 दिवसावर करून टाकतो मी. असं असं 12 दिवसावर मी म्हणले की बाबा 1.25 महिन्यावर करता का बा 6 महिन्यानं करता असं वाटलं मला. नाही नाही, कोणी एवढं लंब करत बसे, मी 12 दिवसावर बारसं करून टाकतो. पाट जावडं काढून टाका लागन 12व्या दिवशी. बारशाले आता 10 दिवस झाले, आज परवाच्या दिवशी बारसं. हा बरं झालं ना फोन केला shantabai, नाही तुम्ही मला उद्या सांगत होत्या आदल्या दिवशी. हा सुशीलाबाई उद्या बारसं आहे आपल्या इथे याचा, मग मी सुट्टी घेऊ काय करू, मी काय घेऊ मग मी? हो उद्याच सांगत होती मी तुम्हाला. असं नको करत जा shantabai, कोणताही काही बी कार्यक्रम असला ना तर 4-5 दिवस पहिले सांगून देत जा. आपण इकडे आपलं सोय लावून ठेवतो, मग काही घेवायचं असलं घेऊन ठेवतो, सुट्टीचा अर्ज टाकून देतो, असं राहते. ठीक आहे सुशीलाबाई, ठीक आहे, आता याच्या पुढं लक्षात ठेवन मी आणि पहिलेच सांगून देत जाईन सगळ्याला का असा कार्यक्रम आहे ह्या ह्या दिवशी आहे म्हणून. हो ठीक आहे shantabai, मग पक्का ना 12व्या दिवशी बारसं ना? आज 10 दिवस झाले डिलिव्हरीले, तर परवाच्या दिवशी बारसं ना मग? हा हा सुशीलाबाई, पक्का पक्का एकदम परवाच्या दिवशी बारसं. उद्याच येऊन जा तुम्ही घरी. नाही उद्या कसं होईन आता, उद्या मी बँकेत जाईन सुट्टीचा बोलन, मग मी बारशाच्या दिवशी येतो ना. ठीक आहे, तुमच्या सोयीनं जसं तुम्हाला जमन तसं. हो ठीक आहे मग shantabai, ठेवतो फोन. हो हो सुशीलाबाई ठेवा. मी काय करू मग आई, काही करून ठेवू का मी? तू काहीच नको करू, आता सगळं केलं म्या. आता मी जातो ना फुलं तोडून आणतो आणि तू साडी नेसून घेतो, साजरी साजरी साडी नेसतो, बाया बी बोलावतो 5-7 जणी. मंगळा गौरची पूजा एकटं एकटं चांगली नाही वाटत, मस्त 5-6 जणी बाया आणि मस्त मजा येते मग मंगळा गौरची पूजेले. मी फुलंही आणतो आणि बायाले बोलावून आणतो, तू साडी नेसून घे तोपर्यंत. हो हो आई, मग तर लय मस्त मजा येईल, उखाणे न गाणे नाही संग मग बाया असल्या का? हो ना, म्हणूनच तर मी बायाले बोलावतो, नाही तर आपण दोघी दोघी करून काय मजा येईल वा? मजा नाही. मी फुलं आणतो आणि बायाले सांगतो. हो सांगून द्या, सांगून द्या आई तुम्ही, मी पाच साडी घालतो तुम्ही येतपर्यंत. आणि आपल्या लक्ष्मीले बी तयार कर, तिले बी मस्त फराक गिराक घालून दे मस्त. हा हो आई ठीक आहे, तिले बी मस्त फराक घालून देतो आणि मी बी साडी घालतो. पहिले इलेच देतो ना सांगून इंदिराले, मग हे ठेल्यावर चालली जाईन तर राहून जाईन, हिच्याशिवाय तर मजा कमीच येईन. हे आणि shantabai असल्या का बस कार्यक्रमाला रंगतच येते. इंदिरा, इंदिरा व.
हा काय म्हणतो गंगा? आज म्हणतो ठेल्यावर जाऊ नको. काहून बाप्पा, काय आहे आज? आज मी माघारी मंगळा गौरची पूजा ठेवली म्या, तर म्हणून म्हणतो. तर संध्याकाळची ठेवली असेल ना, तर मी ठेल्यावरून जाऊन येऊन जातो ना मग. नाही आताची, संध्याकाळपर्यंत कोण वाट पाहिन, आताच करतो पूजा. मी पूजा पाठच्या पुरी तयारी करून आले, तयारी करून आणि आता फुलं आणायला आले, फुलं नेतो आणि तुम्हाला सांगून देतो. चल आताच आता माघारी चल. मला एकटीलाच सांगतो का मग? नाही हो, ते इले बी घेजो ना, आपले रमाले तिले घे, अजून शांताबाई कमला हे त्या सगळं सांगतो ना. हा तर मग पूजा एक घंट्याची, मग मला कोण म्हणतो तू ठेल्यावर नको जाऊ, पूजा झाल्यावर जाईन ना मी. टाइम लागन इंदिरा, आजच्या दिवस आराम करून घे. आता मजा मस्ती गाणे उखाणे किती टाइम लागन, मग काही पासल्या पायरी जाशील का ठेल्यावर, मग जाऊन ना, म्हणून म्हणतो जाऊच नको आज. हा तर संध्याकाळचा करून ना मग मी, आता सकाळचा राहिला समजा, तर संध्याकाळचा करून घेईन, संध्याकाळी चालली जाईन 2-3 घंट्यासाठी. काय आहे संध्याकाळी बी लय ग्राहक येते, जास्त ग्राहक तर संध्याकाळीच येते माठेल्यावर. रातपर्यंत राहील का कार्यक्रम? नाही रातपर्यंत तर नाही राहत म्हणा, आपला 2 वाजेपर्यंत बस. हा तर मग मी चालली जाईन, कार्यक्रम झाला आपल्या घरचा तर बस आम्ही दोघी नंदा भाऊ जाय, आम्ही चाललो जाईन मग ठेल्यावर. बरं कार्यक्रम झाल्यावर जाजो नाही जाजो तो तुया विषय, आता ये पण आता तयारी की केलीच आहे म्या, रमाले घेऊन ये घरी. हो हो ठीक आहे, येतो ना येतो. कमला चल. कुठं? मा घरी चल, मंगळा गौरची पूजा ठेवली मी आज, तर चल पूजेले. हो काय आज ठेवली का तुला पूजा? बरं ठीक आहे येतो ना मी. हो येन, त्या सुनीला घेऊन ये, आली ना सून आली ना, तिला घेऊन ये. हो हो तिला घेऊन येतो ना, येतो मी. चल आता फक्त सगळ्याला सांगितलं, फक्त आता विमलाताई राहिल्या आणि शांताबाई, शांताबाईला सांगू काय हो, तिच्या घरी आता डिलिव्हरी झाली ना, 10 दिवसात तर झाले तिच्या घरी डिलिव्हरी, तिला सांगू का नाही सांगू? आता पाय बापा तू येतो, मी काय सांगू. बरं ठीक आहे पाहतो मी. विमलाताई?
हो काय हो गंगा, आणली का हो सिंग? आणली, भेटलं सिंग? काल गेले होते ना तुम्ही बुटाबुटी नवरा बायको दोघे गेले म्हणे ना सिंग आणाले जंगलात, आणलं काय, भेटलं काय?
कुठं व विमलाताई, भेटलंच नाही.
असं तुला अड्डाच नसन दिसला त्याचा नाही?
अड्डा की दिसला मला विमलाताई, बरोबर गेले मी अड्ड्यावर, पण तिथं का नाही शिंगच नव्हता. बाकी सगळे ते मुन्नीचे गंज भांडे कुंडे आणले, ते भेटले, ते आणले दिले ना, कालच दिले तिले, पण सिंग नव्हतं तिथं, सगळंच होतं वाचकड कुचकड चोरी करू करू आणलं असं ते ना, बुटन कॅनन हे न ते सगळंच होतं, पण सिंगच नाही भेटलं विमलाताई.
पोलीस आईनं नेलं असन मग, पोलीस बी आले असन अड्ड्यावर. आता तिले पकडलं तर तिच्या अड्ड्यावर नसन तपास केला, काय काय चोरलं काय काय नाही तर नेलं असन पोलीस आईनं.
हो हो विमलाताई पोलिसांनाच नेलं असं, जाऊ द्या. बरं विमलाताई चला मा घरी.
काय ले?
मंगळागौरची पूजा ठेवली म्या, तर काय एकटी एकटी करू म्हटलं दोघी सासा सुना. साराईले बोलावून राहिली मी गावातून, सगळ्याले बायाले मस्त मजा येईल, खाणे गाणे मस्त. चला ना.
बरं ठीक आहे, येतो मी. सारेलेच बोलावली काय?
हो साराईलेच बोलावली, पण विमला ताई शांताबाईले बोलावू काय? शांताबाईच्या घरी डिलिव्हरी झाली, 10 दिवस झाले, मग शांताबाईले बोलावू का नाही बोलावू? मा मनामध्ये संभ्रमच निर्माण होऊन राहिला, बोलावू का नाही बोलावू, बोलावू का नाही बोलावू.
बोलाव काय होते, जुनं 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 जुनी रीत नको ठेवू आता. डिलिव्हरी घरी झाली म्हणून त्या लोकांच्या घरी नाही जावं, त्याचं पाणी नाही पिवावं, काय होते? काही ना काही नवीन जीव आला. ते सगळं सोडा आता. वैज्ञानिक विज्ञान आता मैसून सांगते म्हणून मला माहीत बापा, नाही तर मला काय माहीत एवढं. आता म्हणते सगळंच चालते म्हणते, काही इटार नाही चढार नाही काहीच नाही आहे. हा चालते, 10 दिवस झाले ना. आणि मग कोणतं शांताबाईची डिलिव्हरी झाली? <laughs> डिलिव्हरी तिच्या सुनीची झाली, मग शांताबाईला येवाले काय होते?
हो मला तसंच वाटून राहिलं विमलाताई, एक मन होते बोलावतो, एक मन होते नाही बोलावतो, एक मन मला तसंच वाटलं का शांताबाईची थोडी डिलिव्हरी झाली गड्या म्हणलं, आता बोलावूनच घेतो नाही काय होते. हा
हो घे बोलावून, काही नाही होत, बोलाव. पूजाच होय ना ते, आपल्या पार्वतीची पूजा होय, गौरीची पूजा काय होते गौरीची पूजाले बोलाव, काही नाही होत.
हो या मग विमलाताई तुम्ही बी. आता शांताबाईच राहिली आखरीची, तिला विचारच करून राहिली मी, सांगू का नाही सांगू, सांगू का नाही सांगू. आता तुम्ही म्हणलं बोलावता, आता बोलावूनच घेतो, आता सांगूनच देतो. या तुम्ही पूनमला घेऊन ये जा.
पूनम शाळेत गेली ना.
बरं तुम्हीच या मग.
हो मी येतो.
आराध्या तिकडे नको जाऊ ना बाई, ये ना मग, काम राहते घरातले, त्या मागत धावा लागते बापा. shantabai अमाय गंगा तू इकून? हो त्या घरा मागून आली, तिकडे विमलाताईच्या घरी गेली आणि तिकडूनच घरा मागून त्या घरी आली. बोल ना काय होतं? चाल म्हणतो मा घरी मंगळागौरची पूजा आहे, म्या ठेवली आज मंगळागौरची पूजा, सगळ्यालेच सांगितली. चाल तू बी. मी बी? हो चाल ना, काही नाही होत, चाल. बरं ठीक आहे, येतो मी. हो ये तू आताच ये, मी आता फुलं तोडतो आणि घरी जातो. मी फुलासाठी आणि पाण्यासाठी आली इकडे, म्हणलं तुम्हाला सांगून देतो सारायले. सारायले सांगितले तिकडे बेबी बाई, गीता, मुन्नी सगळ्याले सांगितले. तूच राहिली होती आखरी, आता तुले सांगून दिली. आता फुलं तोडून घरी जातो आणि ये आता तू, सगळ्या पोहोचते, तू बी पोहोच पटकन ये. हो येतो मी, पटकन येतो मी. आता गौरीच्या डिलेवरीले तर 10 दिवस झाले गड्या, पूजेमध्ये जाऊ का नाही जाऊ गड्या, येईन आता दिला सांगून मला पूजेमध्ये चाल चाललीच जातो. काय होते मले थोडी, मले माई थोडी डिलिव्हरी झाली, मले थोडी इटार आहे आणि नवीन जीव आला त्याचा काय विचार करायचा, चाललीच जातो. जमली वा माई पूजा, पूजा मांडणी झाली न जमली ना मस्त. अशीच करत असते ना मी, दरवर्षी अशीच करत असतो बाई. अलग अलग पानं नाही भेटले तर मी एकाच कलरचे पानं आणतो, एकाच झाडाचे 16 आणि एकाच झाडाचे 16 फुलं घेऊन येतो. जमलं काय? जमली गंगा, एकदम मस्त मस्त मांडणी केली, मस्त जमली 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 पूजा बी मस्त जमली. घे आता आरती कर, मंगळागौरची आरती म्हण आता मस्त. हो ना आरती करतो ना, आरती म्हणतो ना.
जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी, ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे मणिकांच्या वाती, हिरे या ज्योती. मंगळा मूर्ती उपजली काया, प्रसन्न झाली अल्पायुषी राया, तिष्ठली राज्य बाळी आयोपन द्यावया. जय देवी मंगळा गौरी, ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाती, हिरे या ज्योती. पूजे लाग आणि ती जाई जुईच्या कळ्या, 16 तिकटी 16 दुर्वा, 16 परींची पत्री. जाई जुई अबुल्या शेवंती नगचाफे, परिजात के मनोहरे. गोकर्ण महाफुले नंदटे तगरे, पूजे लाग अनिली. जय देवी मंगळा गौरी, ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाती, हिरे या ज्योती. साळीचे तांदूळ मुंगाची डाळ, आळणी खिचडी रांधिती नारी, आपल्या पती लागी सेवा करीती फार. जय देवी मंगळा गौरी, ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाती, हिरे या ज्योती. डुमडुमे डुमडुमे वाजंत्री वाजती, कळावी कंकणी गौरीला शोभती, शोभती बाजूबंद कानी कापांचे गवे, याईली अंबा शोभे. जय देवी मंगळा गौरी, ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाती, हिरे या ज्योती. नाहुनी माखुनी मौनी बैसली, पाटावाची चोळी क्षीरोदक निसली, स्वच्छ बहुत होनी अंबा पूजू लागली. जय देवी मंगळा गौरी.
आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा झिम खेळतो. झिम पोरी झिम, कपाळाला भिंग, भिंग गेला फुटून, पोरी आल्या उठून. सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो. या या झिम्मा खेळाया, आमच्या वेण्या घालाया. एक वेणी मोकळी, सोनाराची साखळी. घडव घडव रे सोनारा, माणिक मोत्यांच्या डोलारा. डोलाराला खिडक्या, लेकी आम्ही लाडक्या. लाड सांगू बापाला, मोती.
मागू का पाला. नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी.
थांब शांताबाई, हे नाच ग उमा मी म्हणतो.
हा म्हण बापा, तू म्हण.
नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, ह्या गावचा त्या गावचा सोनार नाही आला, जोडवी नाही मला, कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, ह्या गावचा त्या गावचा शिंपी नाही आला, चोळी नाही मला, कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, ह्या गावचा त्या गावचा कसा नाही आला, बांगडी नाही मला, कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू.